राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
डॉ.प्रकाश माने यांची लायन्स क्लब तळोजाचे अध्यक्षपदी निवड. कळंबोलीतील सुप्रसिद्ध डॉक्टर प्रकाश माने यांची रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी लायन्स क्लब तळोजाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली असून लायन्स क्लब तळोजा पांचनंद यांचा शपथग्रहण समारंभ doctor Nair eye hospital, new Panvel येथे लायन्स क्लबचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर श्री संजीव सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत ही नियुक्ती उत्साही वातावरणात करण्यात आली आहे. लायन्स क्लब तळोजाच्या अध्यक्षपदी डॉक्टर प्रकाश माने, सेक्रेटरी डॉक्टर सुनील कुमार व खजिनदार डॉक्टर पौर्णिमा इंगळे यांची निवड करण्यात आली. डॉक्टर प्रकाश माने व डॉक्टर सविता माने हे दाम्पत्य गेली तीन वर्ष लायन्स क्लब तळोजाचे सभासद म्हणून कार्यरत आहे. माने दाम्पत्य हे डॉक्टर माने क्लिनिक व समर्थ हॉस्पिटलच्या माध्यमातून कळंबोली परिसरात अठरा वर्षे रुग्णांची सेवा करत आहेत. आरोग्य क्षेत्रात त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. कोविड काळात समाजासाठी केलेल्या त्यांच्या सेवेमुळे डॉक्टर माने यांना विशेष ओळख मिळाली होती. रुग्णांच्या उपचारापासून ते समाज जनजागृतीपर्यंत अनेक क्षेत्रात त्यांनी महत्त्वाचे योगदान दिले आहे. त्यांच्या अध्यक्षपदी निवडीमुळे लायन्स क्लबच्या सामाजिक उपक्रमांना नवीन ऊर्जा मिळणार असून आगामी काळात आरोग्य, शिक्षण व समाज कल्याण क्षेत्रात विविध उपक्रम राबवले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. स्थानिक नागरिक व सामाजिक संस्थांकडून डॉक्टर माने यांना शुभेच्छा देत त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, new Panvel.
I want to thank all the members of Lions Club, Taloja Pachnand and all four clubs to have trusted me with the role of President, and I promise to do my best with the help of all of you. Since many of us are doctors, we will focus on uh, organizing more health checkup camps and also uh, hold programs to share useful uh, health information with people. We will also try to carry out the eight important service activities of the Lions Club. This is only the second year of our club, but with the support, your support, we have already made good progress. I am sure that together we will keep moving forward and do even bigger and better work. Thank you all once again for your trust and support. Jai Hind, Jai Lionism.